गेल्या सहा महिन्यांपासून राज्यभरात गाजलेली आणि राज्यातील कोट्यवधी महिलांना लाडक्या बहिणी म्हणून दर महिन्याला ठराविक रक्कम देणारी महायुती सरकारची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आता पुन्हा चर्चेत आली आहे. जुलै महिन्यातील अर्थसंकल्प अजित पवार यांनी या योजनेची घोषणा केली. त्याअंतर्गत पात्र ठरणाऱ्या एकवीस ते पासष्ट वयोगटातील लाभार्थी महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात आले. आतापर्यंत कोट्यवधी महिलांनी या योजनेचा लाभ घेतला. डिसेंबरचा हप्ताही काही दिवसांपूर्वीच जमा झाला. तर महायुतीचं सरकार पुन्हा आल्यास ही रक्कम एकवीसशे रुपये करू अशी घोषणा नेत्यांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान केली होती. त्यामुळे लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार याकडे लक्ष लागले आहे. मात्र आता याच योजनेबद्दल एक मोठी अपडेट समोर आली आहे. अपात्र लाडक्या बहिणींची रक्कम पुन्हा सरकार जमा करण्यात येत आहे. निकष डावलून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेल्यांवर आता कारवाई सुरू असून त्याअंतर्गत हे पाऊल उचलण्यात आले आहे. त्यामुळे अपात्र लाडक्या बहिणींची रक्कम पुन्हा सरकार जमा करण्यात आली. त्यानुसार धुळे जिल्ह्यात एका लाभार्थी महिलेला मिळालेले साडेसात हजार रुपये सरकारच्या तिजोरीमध्ये पुन्हा जमा करण्यात आले आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पडताळणीला सुरुवात झाली. धुळे जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पाच लाख चौदा हजार रुपये भरण्यात आले होते. त्यापैकी सुमारे चार लाख नव्वद हजार महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळून पैसे खात्यात जमा झाले. या योजनेतील अर्जांची पडताळणी सुरू झाल्यावर अनेक महिलांनी दिलेल्या कागदपत्रांची छाननी झाली. त्याच दरम्यान नकाने गावातील एका महिलेने या योजनेचा दुबार लाभ घेतल्याचे समोर आले. तिचे सात हजार पाचशे रुपये परत घेण्यात आले. मात्र हे प्रकरण पूर्वीचं असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.